घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 10 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये सारंग ऐश्वर्याचं नाटक उघडकीला आलेलं आणि या नाटकामध्ये जानकीने ऐश्वर्याला रंगेहात पकडले, त्यातच सुमित्राने सुद्धा साथ दिले. नालायक ऐश्वर्या ज्या वेळेला हे सगळं नाटक करत होती त्याच वेळेला जानकीने हिला रंगेहात पकडत आता ऐश्वर्या आणि सारंग यांची चांगली पोलिसांच्या इकडून खरडपट्टी निघणार आहे. नक्की काय घडलंय, ऐश्वर्या कशी पकडली गेली, सगळं पाहू. इकडे पोलीस चौकशीसाठी आलेले असतात. जेव्हा पोलीस चौकशीसाठी येतात त्यावेळेला सौमित्र सांगायला लागतो, हे बघा, म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये हे काही सुसाईड अटेम्प्ट नाही आहे, तुम्ही उगाचच गैरसमज करून घेताय. ही सुसाईड अटेम्प्ट नसून तर ते चुकून घेतलेलं आहे. यावरती पोलीस म्हणतात, सारंग काही लहान आहे का? 20 ते 25 वर्षाचा माणूस चुकून विष घेतो का? एक गोष्ट लक्षात ठेवा, कोर्टाने मला आदेश दिलेले आहेत, कोर्टाने सांगितलेलं आहे की बॉस कोण आहे हे सगळं शोधून काढायचं आहे आणि त्यामुळे आमची नजर तुमच्या घरावरती कायम असणार आहे आणि त्यामुळे तुमच्या घरात काय घडामोडी चालतात, तुमच्या घरात काय गोष्टी होतात ह्या सगळ्यावरती आम्ही नजर ठेवून असणार आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला कधीही आम्ही आता सोडणार नाही आहोत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आमच्यापासून काही लपवू नका. या सगळ्यामध्ये आता या केसची इन्व्हेस्टिगेशन होईल आणि या सगळ्यामध्ये योग्य तो रिपोर्ट मांडला जाईल, असं म्हणत इकडे आता इन्स्पेक्टर साहेब बरोबर या सगळ्यावर नजर ठेवून ही केस फॉलोअप करत असतानाच खूप मोठा आता एक एक करत खुलासे होत जाणार असतात आणि इन्स्पेक्टर साहेब निघून जातात. इन्स्पेक्टर साहेब निघून गेल्यावरती इकडे आता सांगायला लागतो, लगेचच आता दोघंजणं बोलत असतात की ह्या ऐश्वर्यामुळेच हे सगळं चाललेलं आहे आणि त्यावेळेला दोघंजणं हे बोलत असताना ऐश्वर्याची सुद्धा आता तिकडे एंट्री होत असते. ऋषिकेश सांगत असतो, ह्या सारंगने हा जो काही मूर्खपणा केलाय तो ह्या ऐश्वर्यामुळेच. हे सगळं चालू असताना जानकी रूममध्ये येते आणि तिकडे स्क्रू आणि कडी पडलेली पाहते. ती स्क्रू आणि कडी पाहते, तिकडे पडलेली बॉटल बघते आणि आता हा किचनमधला स्क्रूड्रायव्हर इकडे का आलेला आहे, नक्की काय झालंय, किचनमधल्या स्क्रूड्रायव्हरला इकडे आणण्यात का आलं आणि जर कडी ही आता इतक्या फोर्सफुली उघडली गेलेली आहे तर कडी उघडल्यावर ती वाकडी व्हायला पाहिजे, पण कडी वाकडी झालेलीच नाही आहे, नक्की काय घडलंय असं म्हणत आता या सगळ्यामध्ये ती विचार करायला लागते आणि ज्या वेळेला मी आतमध्ये आले तेव्हा मला ही कडी पायाला लागली होती. त्याच वेळेत इकडे आता सारंगला काही असं औषध दिलेलं असतं की त्याने उलटी करणं अपेक्षित असतं आणि या उलटीमध्ये जेव्हा विष पोटात गेलेलं असतं तेव्हा पोटामधलं रक्तासोबत ते सगळं बाहेर येतं, पण सारंगच्या तोंडून रक्त न येता फक्त उलटीमध्ये पाणी पाणी येत असतं, कारण त्याने कफ सिरप प्यायलेलं असतं. डॉक्टर पोटामधलं सगळं ते कफ सिरप काढत असतात, डॉक्टरांना वाटत असतं हे विष आहे. तोपर्यंत इकडे आता जानकी ती बॉटल पाहते आणि हा तर विषाचा वास नाही आहे, या सगळ्यामध्ये हा वास वेगळाच काहीतरी आहे, म्हणजे हा तर कफ सिरपचा वास आहे. पण सारंग भाऊजींच्या हातामध्ये जी बॉटल होती ती बॉटलवरती तर विष असं लिहिलं होतं. नाही नाही, काहीतरी गडबड आहे, काय गडबड आहे, काय गडबड आहे म्हणून आता ती इकडे तिकडे पाहायला लागते. ज्या वेळेला ती इकडे तिकडे पाहते त्यावेळेला तिला आता बेडच्या खाली एक बॉटल पडलेली दिसते. इकडे आता डॉक्टर जे सारंगच्या उलटीमधून बाहेर आलं ते चेक करत असताना त्यांना थोडासा डाऊट येतो की याच्यामधून आत्ता तरी इकडे रक्त वगैरे काहीच आलेलं नाही आहे, मग या गोष्टी कशा काय? आणि ते सारंगला चेक करतात. नर्स सांगतात की तुम्ही या सगळ्यामध्ये आता लक्ष ठेवा आणि आता प्रत्येक वेळेला मला याच्यामध्ये रिपोर्ट करा. असं म्हटल्यावरती नर्सला या सगळ्यामध्ये रिपोर्टिंग करायला सांगितलं जातं आणि डॉक्टर तिकडून बाहेर येतात. तोपर्यंत जानकी बेडच्या इकडे वाकून पाहते आणि तिला कफ सिरपची बॉटल भेटलेली असते. कफ सिरपची बॉटल भेटल्यावरती मग आता जानकी ती बॉटल काढते. ज्या वेळेला जानकी कफ सिरपची बॉटल काढते आणि ती विचार करते ही तर एकदम ब्रँड न्यू कफ सिरपची बॉटल आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आता सारंग भाऊजींनी जरी आपल्या रूममध्ये कफ सिरप आणलं असलं तरीसुद्धा हे एका टाईमला पिलेलं आहे, म्हणजे त्यांनी विष घेतलंच नव्हतं. त्यांनी आधी आपल्या आपल्या इथले स्क्रू हलके केले, जेणेकरून ज्या वेळेला आता इकडे दार ढकललं जाईल त्यावेळेला सगळ्या गोष्टी समोर येतील आणि आता सगळेजण पटकन आतमध्ये येतील. हेच सगळं त्यांनी करायचं ठरवलेलं होतं आणि म्हणूनच त्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये हा प्लॅन केलाय. पण इतकं सगळं डोकं सारंग भाऊजींचं बिलकुल नाही आहे. सारंग भाऊजी या सगळ्यामध्ये हे डोकं वापरूच शकत नाहीये. हे डोकं नक्कीच ऐश्वर्या यांचं असणार आहे. ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केलंय. ते काही नाही, मला ताबडतोब हॉस्पिटलला जायला पाहिजे, उगाचच काही गडबड व्हायला नको. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर त्यांचे उपचार करत असतात आणि इंजेक्शन वगैरे देत तोपर्यंत जानकी किचनमध्ये येते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या वेश बदलून एक वेगळ्याच बाईचं रूप घेऊन येते आणि हरिलाल कुठे आहे असं रिसेप्शनिस्टला विचारते. रिसेप्शनिस्ट चेक करते आणि हरिलाल नावाचं इकडे तसं कुणीच नाही आहे असं आता सांगायला लागते. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, असं काय करताय, बघा बघा असेल हरिलाल म्हणून कोणतरी, असं म्हणत ती हरिलाल हरिलाल असा आता शोध घेत असते. तोपर्यंत ती नर्स बघेपर्यंत नर्सला काहीतरी दुसरं काम येतं. मग तीच वेळ साधून ऐश्वर्या सारंगच्या रूममध्ये निघते. इकडे आता ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघंही जण खूप चिडलेले असतात आणि या सारंगला या सगळ्यामध्ये ना अक्कल नावाची चीजच नाही आहे. हा आता मूर्ख माणूस या सगळ्यामध्ये इतकं सगळं होऊन सुद्धा त्या ऐश्वर्यासाठी विष पितोय. इकडे तोपर्यंत अवंतिका सांगते, वहिनी काय झालं, हे तुमच्या हातात काय आहे? मग अवंतिकाला घडलेला प्रकार सगळा जानकी सांगते की सारंग भाऊजींनी मुळातच विष घेतलेलं नाहीये. सारंग भाऊजी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त कफ सिरप प्यायलेले आहेत आणि कफ सिरप पिऊन आता त्यांनी या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे. कळतंय का तुला? अगं त्यांनी दाराची कडी ऑलरेडी ते स्क्रूड्रायव्हरनी हलकी केली होती, जेणेकरून आपण दार उघडलं ना की या सगळ्यामध्ये आता या गोष्टी उघडकीला येतील आणि पटकन दार उघडलं जाईल. दार उघडलं गेलं की आता ते ते लगेचच तिकडून बाहेर पडतील आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊ. कफ सिरप प्यायल्यावरती तोंडाला फेस येतो, हे सुद्धा त्यांनी आता सगळा अभ्यास केलेला होता. असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, म्हणजे हे सगळं ऐश्वर्याने करायला सांगितलं असेल का? जानकी म्हणते 100%, कारण सारंग भाऊजी स्वतःच्या जीवाला किती घाबरतात हे सगळ्यांना माहिती आहे. सारंग भाऊजी हा असा आपला जीव देण्याचा निर्णय कधी कधी घेऊ शकणार नाहीत हे सुद्धा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. असं म्हणत मग मात्र सगळेच जण या गोष्टीला आता पूर्णपणे म्हणजे ह्या दोघी जणी ठरवून मोकळे होतात की हे सगळं सारंगचं आहे आणि हे जाऊन मला ऋषिकेश आणि सौमित्र भाऊजी यांना सांगितलं पाहिजे. असं म्हणत जानकी तिकडून तडक निघ. तोपर्यंत सयाजीराव घरी आलेले असतात. ऐशू, ऐशू ये इकडे. यावरती आता इकडे कावेरीबाई येतात आणि ऐशू कुठे आहे इकडे? यावर सयाजीराव म्हणतात, मग माझी ऐशू कुठे गेली? त्यावरती कावेरी म्हणते, काही सांगून नाही गेलेली आहे. सयाजीराव म्हणतात, मटण कलेजी आणले, तिच्यासाठी बनवून ठेवा, आली की ती खाईल. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सयाजीरावांनी आणलेली मटण कलेजी इकडे आता कावेरी घेते. पण अहो हे सगळं करायला ऐशू कुठे आहे बघा. यावरती सयाजीराव म्हणतात, तू तिची काळजी करू नकोस, माझी लेक कुठेही जाईल, काही वेडवाकडं करणार नाही याची मला खात्री आहे. त्यावरती आता इकडे सयाजीराव विचार करतात, कुठे गेलेस तू ऐशू? काहीही चुकीचं करू नकोस म्हणजे झालं. तुला जे काय करायचं ते दणक्यात कर, पण कोणतीही स्वतः अडकशील अशी चुकी करू नकोस. असं म्हणत ते स्वतःशीच बोलत असतात. तोपर्यंत ऐश्वर्या इकडे आता सारंगच्या रूममध्ये येते. ज्या वेळेला ऐश्वर्या सारंगच्या रूममध्ये येते त्यावेळेला आता ती म्हणते, सारंग, सारंग उठा, सारंग उठा. सारंग अजूनही शुद्धीत नसतो आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या पाण्याचा ग्लास घेते आणि सारंगच्या तोंडावरती पाण्याचा ग्लास मारते. ज्या वेळेला ऐश्वर्या सारंगच्या तोंडावरती ग्लास मारते त्यावेळेला सारंग उठतो आणि ऐश्वर्या म्हणते, काय सगळं प्लॅनप्रमाणे बरोबर आहे ना? यावरती सारंग म्हणतो, हो हो ऐश्वर्या, प्लॅनप्रमाणे सगळं सगळं बरोबर आहे. तुम्ही इकडे कशा काय आलात? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय काय केलं मला डिटेलमध्ये सांगाल का? यावरती मग आता सांगायला लागतो सारंग की हे बघा, तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलात तसं कप सिरप घेतलं मी, स्क्रूड्रायव्हरने सगळे ते हलकं करून टाकलं. ते हलकं केल्यावरती मग आता मी कप सिरप घेऊन खाली पडलो. ऐश्वर्या म्हणते, आणि मग हातामध्ये कप सिरपची बॉटल होती? यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, तुम्ही म्हटला होतात ना की हातात कप सिरपची बॉटल घेऊन नाही, तर या सगळ्यामध्ये आता विषाची बॉटल घेऊन जायचं आहे. यावरती आता इकडे तो सांगतो, हो, म्हणून मी या सगळ्यामध्ये विषाचीच बॉटल घेऊन खाली पडलो. आणि मग ऐश्वर्या म्हणते, मग कप सिरपची बॉटल? यावरती सारंग सांगायला लागतो, ती कप सिरपची बॉटल दिली बेड खाली टाकून. ऐश्वर्या म्हणते, काय?
यावरती आता ऐश्वर्या गडबडते. ऐश्वर्या म्हणते, आपला प्लॅन काय होता? मग फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला सगळं दाखवलं जातं. ऐश्वर्या ज्या वेळेला सारंगला सांगत असते, सारंग तिला सांगत असतो, खरंच आहे, मी चुकलो. म्हणजे आजी म्हणते तेच खरं आहे, नाण्याच्या दोन बाजू असतात, तुमची बाजू खरी आहे. यावेळेला जानकी वहिनी खरंच खोटं बोलती आहे ही गोष्ट मला समजलेली आहे, पण आता हे मी करणार काय आहे, मी या सगळ्यामध्ये हे सिद्ध कसं करणार? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग मी सांगते तसं करायचं आहे, आपल्या प्लॅनप्रमाणे तुम्हाला सगळं करायचं आहे, तुम्हाला मरायला लागणार आहे. तू यावरती सारंग म्हणतो, काय मरायचं? यावरती ऐश्वर्या म्हणते, खरोखरचं नाही हो मरायचं आहे, मी जे सांगते ना ते ऐका. मरण्याची फक्त आता तुम्हाला ॲक्टिंग करायची आहे. मरण्याची ॲक्टिंग करून या सगळ्यामध्ये आता तुम्ही फक्त एक गोष्ट करायची की स्वतःला या सगळ्यामध्ये आता फक्त तुम्ही मरताय हे दाखवायचं आहे, पण ॲक्च्युली मरायचं नाही आहे, समजतंय का तुम्हाला? तुम्ही काय करायचं? सारंग म्हणतो, मी नस काटून घेतो. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, इतकं काही भयानक करायची गरज नाही आहे, मी तुम्हाला सांगते ते करा. आणि मग तिने कप सिरप प्यायला सांगून हा सगळा प्लॅन केलेला असतो. आता हे दोघंजणं बोलत असताना ऐश्वर्याला कळतं की यांनी ती कप सिरपची बॉटल बेडखाली टाकले आणि त्यावरती मग आता ऐश्वर्या चिडते आणि तुमचं अक्कल आहे का, अक्कल ठिकाणावरती आहे का? कफ सिरपची बॉटल बेडच्या खाली फेकायला तुम्हाला कोणी सांगितलेली? ती जानकी आधीच डिटेक्टिव्हगिरी आता करत बसते आणि त्यातच तुम्ही या सगळ्यामध्ये आता ही जर का कप सिरपची बॉटल तिकडे टाकून आलेले आहात तर मात्र आता ती जानकी या सगळ्यामध्ये ती बॉटल शोधून काढेल आणि जानकीने बॉटल शोधून काढल्यावरती मग काय, मग तर सगळं संपलंच असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, मग आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, मी सांगते काय करायचं ते, आत्ताच्या आत्ता ही गोष्ट घ्या हातामध्ये. असं म्हणत ती आता एक गोळी त्याच्या हातात देते. हातामध्ये गोळी दिल्यावरती मग ती सांगायला लागते, आत्ताच्या आत्ता ही गोळी घ्या. यावरती आता सारंग म्हणतो, ही कसली गोळी आहे? त्यावरती ऐश्वर्या सांगते, ही खूप डेंजर गोळी आहे हा. यावरती सारंग म्हणतो, नको नको ऐश्वर्या, मग ही गोळी तुम्ही मला का देताय? यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, हे बघा तुम्ही या सगळ्यामध्ये आता ही गोळी घ्या, मी माझ्यावरती विश्वास आहे ना? सारंग म्हणतो, माझ्या स्वतःपेक्षा जास्त. त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, मग लवकरात लवकर ही गोळी घ्या, ही गोळी घेतलीत ना की या सगळ्यामध्ये तुम्हाला आता बरं वाटेल, म्हणजे बरं वाटण्यापेक्षा तुम्हाला या सगळ्यामध्ये आता अडकायला होणार नाही, कुणीही तुम्हाला आता अडकवू शकणार नाही की तुम्ही कप सिरप घेतलेत म्हणून. ऐश्वर्याने आता उलटीमधून रक्त येण्यासाठी सारंगला ही गोळी दिलेली असते, पण तिला याचा विचार नसतो की या सगळ्यामध्ये आता सारंगच्या जीवावर बेतेल, सारंगला काही त्रास होईल, तिला काही काही पडलेलं नसतं. तिला फक्त आपला प्लॅन यशस्वी होणं इतकंच महत्त्वाचं असतं. तोपर्यंत जानकी आता हॉस्पिटलला येते. ऋषिकेश जानकीला पाहतो आणि जानकी तू इकडे का आलेली आहेस, तू इथे का आलीस, तू घरी थांबायचंस ना, आम्ही सगळेजण इथे होतो ना.
जानकी म्हणते, मला तुम्हाला सगळ्यांना खूप काही महत्त्वाचं सांगायचं आहे आणि म्हणून मी इकडे आले. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय जानकी बोल ना, काय सांगायला तू इकडे आलीस? त्यावरती जानकी सांगते, सारंग भाऊजींनी मुळातच विष घेतलेलं नाहीये. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, काय बोलतेस तू वहिनी? त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, हो हे बघा, मला त्यांच्या रूममध्ये ज्या वेळेला मी गेले ना त्यावेळेला मला नुकतीच फोडलेली पण रिकामी अशी कप सिरपची बॉटल सापडली. मी नेटवरती ज्या वेळेला सर्च केलं तेव्हा मला समजलं की ही कप सिरपची बॉटल पिऊन तोंडाला फेस येऊ शकतो आणि त्याच वेळेला मला ही कडी तिकडे सापडली, त्याचे स्क्रू खाली पडलेले सापडले आणि किचनमधला स्क्रूड्रायव्हर हा सुद्धा सारंग भाऊजींच्या खोलीमध्ये सापडला. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, हे काय सगळं? त्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, काही नाही, सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, एकदम क्लिअर. म्हणजे बघ, या मूर्ख सारंगने आपल्याला मूर्ख बनवले. हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन आहे आणि ऐश्वर्याला घरात आणण्यासाठीच या मूर्ख सारंगने हे सगळं केलेलं आहे. त्यावरती जानकी सांगते, मला सुद्धा हाच डाऊट आहे. मग जानकी सगळी घडलेली घटना आता सांगते, ज्या वेळेला मी आत गेले तेव्हा नक्की काय झालं, नंतर बेडच्या खाली कशी बॉटल सापडली, विषाची बॉटल कशी रिकामी होती, ती हातात घेऊन कसं त्यांनी मरणाचं नाटक केलं, हे सगळं सांगितल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, मला वाटते तुम्ही डॉक्टरांना हे सगळं सांगा आणि उगाचच पोलीस कंप्लेंट व्हायला नको, म्हणजे उगाचच पोलिसांनी या सगळ्यामध्ये रणदिव्यांना पुन्हा बदनाम करायला नको, यासाठी सुद्धा कदाचित याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, ही गोष्ट बरोबर आहे वहिनी, आत्ताच ते पोलीससुद्धा येऊन गेले आणि ते पोलीस या सगळ्यामध्ये येऊन ते खूप काही बोलून गेलेले आहेत की तुमच्या रणदिव्यांवरती लक्ष आहे. जर ही गोष्ट आपल्याला सिद्ध करता आली की त्यांनी कप सिरप प्यायलंय तर कदाचित पोलीस कंप्लेंटसुद्धा होणार नाही. तितक्यात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर बाहेर आल्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, अजूनही पेशंट काही शुद्धीवरती आलेले नाही आहेत. त्यावरती सौमित्र म्हणतो, डॉक्टर अहो आम्हाला यामध्ये डाऊट आहे की सारंगने विष घेतलेलंच नाही आहे. डॉक्टर म्हणतात, काय? याच्यावरती सौमित्र म्हणतो, हो अहो खरं सांगायचं त्याने कप सिरपची बॉटल प्यायलेली आहे. डॉक्टर म्हणतात, कसं शक्य आहे हे? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो कारण त्याच्या रूममध्ये कप सिरपची बॉटल भेटली. यावरती सौमित्र म्हणतो, बहुतेक त्याने हे सगळं नाटक केलेलं आहे. डॉक्टर म्हणतात, हे बघा, हे जर का नाटक असेल ना तर आपल्याला थोड्याच वेळात समजेल. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही म्हणताय ते मला आत्ता कुठे कुठे डाऊट यायला लागलाय, कारण आत्तापर्यंत त्यांच्या उलटीमधून कुठेही ब्लड सॅम्पल बाहेर पडलेले नाही आहेत, म्हणजे फक्त पाणी पाणी बाहेर पडतंय. पण जर का त्यांनी विष घेतलं नसेल तर ते तसंच पाणी बाहेर पडणार, पण विष घेतल्यावरती बऱ्याचदा उलटीमधून रक्त बाहेर पडतं. आपण थोडा वेळ वाट बघूया, जर त्यांच्या उलटीमधून रक्त बाहेर नाही आलं तर नक्कीच त्यांनी कप सिरप घेतलंय हे तुमचं म्हणणं खरं होणार आहे. आपण थोडा वेळ वाट बघूया. असं म्हणत डॉक्टर आता खूप मोठी युक्ती करतात आणि या सगळ्यामध्ये आता सारंग आणि ऐश्वर्याला रंगेहात पकडण्यासाठी जानकीने बरोबर वेळेमध्ये येऊन तिकडे डॉक्टरांना हे सगळं विचारून तिने आता मोठा प्लॅन केलेला असतो. मग डॉक्टर हे सगळं बोलल्यावरती आता सगळेजण वाट पाहत असतात ते म्हणजे सारंगच्या उलटीमधून ब्लड येतंय किंवा नाही येत या गोष्टीची. हे सगळं होत असताना इकडे आता थोड्या वेळासाठी वाट पाहून मग आता डॉक्टर म्हणतात बहुतेक तरी त्यांच्या उलटीमधून ब्लड काही आलेले नाही आहे. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या येते आणि सारंग, ही गोळी पटकन घ्या, मी तुम्हाला सांगते ना, ही गोळी घेतल्यावरती तुम्हाला काही होणार नाही आहे. पण त्याच वेळेला आता ती गोळी घेऊन सारंग आता झोपणार आणि ऐश्वर्या बाहेर जाणार. त्याच वेळेला आता डॉक्टर, जानकी, ऋषिकेश यांच्या येण्याची चाहूल आता इकडे ऐश्वर्याला लागते आणि ऐश्वर्या चांगलीच गडबडते. आता ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग मी लपती आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये इथून बाहेर पडते, तुम्हाला जे काही मी सांगितले ना त्या गोष्टी नीटपणे आता पाळल्या गेल्या पाहिजेत, असं म्हणत ती आता सारंगला ते सगळं सांगत असते. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या डोक्यावरती पदर घेते. डोक्यावरती पदर घेऊन ऐश्वर्या तिकडून आता जाण्यासाठी निघत असते. तोपर्यंत सारंग, सौमित्र आणि जानकी त्या दिशेने येत असतात. मग या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला कळतच नसतं मी जाऊ तरी कुठे, पण त्याच वेळेला तिला बाहेर पडणं आवश्यक असतं म्हणून डोक्यावरती पदर घेऊन ऐश्वर्या या सगळ्यामध्ये बाहेर पडते. ज्या वेळेला ऐश्वर्या तिकडून बाहेर पडते त्यावेळेला जानकीची नजर जाते की ही तर सारंग भाऊजींच्या खोलीमधून आली, ही कशी काय सारंग भाऊजींच्या खोलीमधून आणि कोण आहे ही, असं म्हणत असतानाच हे तिघंजणं आतमध्ये एंटर करत असताना जानकी तिला अडवते, कोण आहेस तू, आणि हे तर आमच्या सारंग भाऊजींची खोली आहे, मग या खोलीमध्ये तू काय करतेस, असं म्हणत आता इकडे ती तिला अडवते. ज्या वेळेला तिला अडवते त्याच वेळेला नेमकी नर्स येते. नर्स आता ॲक्च्युली ऐश्वर्याने मॅनेजच केलेली असते. नर्स तिकडे आल्यावरती मग आता इकडे नर्स सांगायला लागते की मॅडम अहो तुमच्या मिस्टरांचं वॉर्ड तिकडे आहे, या चुकून इकडे बहुतेक आलेल्या दिसत आहेत, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता नर्स बोलायला लागते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हो का, माझ्या मिस्टरांचा वॉर्ड तिकडे आहे का, ठीक आहे ठीक आहे, सॉरी सॉरी, म्हणून मी इकडे आले होते. आणि त्यावेळेला ती नर्स येणं हा काही योगायोग नसतो, तर ती नर्स म्हणजे तिने ऐश्वर्याने पोचलेलीच असते, तिला पैसे दिलेले असतात. तरी जानकीच्या डोक्यात काहीतरी डाऊट येतो, काहीतरी गडबड आहे, ही नर्स म्हणजे कोणीतरी वेगळी असू शकते आणि ही बाई कोण आहे असं तिला डाऊट येतो. पण सध्या तिला आतमध्ये जाणं भाग असतं. तोपर्यंत ऐश्वर्या लपत छपत बाहेर आलेली असते. जानकीला रुमाल भेटतो आणि जानकी तो रुमाल ऐश्वर्याला देते आणि त्यावेळेला तिने ऐश्वर्याला ओळखलेलं असतं. मग त्यानंतर ऐश्वर्या thank you म्हणून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर येतात आणि सारंगला चेक करत असताना सारंगला आता उलटी व्हायला लागते. ज्या वेळेला सारंगला उलटी होते त्याच वेळेला इकडे आता उलटीमधून ब्लड बाहेर येतं. ब्लड बाहेर आल्यावरती मग आता डॉक्टर म्हणतात नाही नाही, तुम्ही जे काही बोलत आहात ना ते मला पटत नाही आहे. यांनी फक्त कफ सिरप घेतलेलं नाही आहे, तर या सगळ्यामध्ये आता यांनी नक्कीच विष घेतलंय. तुम्ही आता चुकीची माहिती काहीतरी मिळते, कारण बघा यांना ब्लड सॅम्पल आलेले आहेत त्यांच्या उलटीमधून. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते कसं शक्य आहे, मी तर या सगळ्यामध्ये आता पाहिलं होतं की तिकडे आता कफ सिरपची बॉटल होती. डॉक्टर आता सांगायला लागतात खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये नाही नाही तुम्ही म्हणताय ते चुकीचं आहे. ऐश्वर्याला आता इकडे जानकी विचार करते नाही नाही काहीतरी गडबड आहे आणि आत्ता ही जी कोणी मुलगी गेली ना ही या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याच होती का? जानकी विचार करते म्हणजे या ब्लड सॅम्पल बाहेर यावे किंवा उलटीमध्ये ब्लड दिसावं यासाठी ही ऐश्वर्या काहीतरी कारस्थानं करते हे मात्र नक्की. मग जानकी बाहेर येते आणि हे कसं शक्य आहे, म्हणजे आता कप सिरपचीच बॉटल त्यांनी घेतली होती. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो काय वाटतं तुला जानकी, हे कसं घडलं असेल? जानकीच्या डोक्यामध्ये एक न शंभर आता इकडे विचार येत असतात आणि जानकी विचार करते नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता हे सगळं शोधून काढायलाच. आणि ती धावत पळत आता बाहेर येते. ऋषिकेश जानकीला सांगत असतो जानकी तू जाऊ नकोस. तोपर्यंत इकडे आता नर्सला जानकी म्हणते की इथे आता एक हिरव्या साडीमधली बाई होती ती. त्यावरती आता इकडे ती नर्स म्हणते कोण हिरव्या साडीमधली बाई? यावरती जानकी सांग इथे एक होती बघ. त्यावरती तो वॉर्डबॉय म्हणतो ती बाई ती तर आत्ता बाहेर गेली. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या बाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला आता तिच्या मागून ती नर्स येते. नर्सला ऐश्वर्या पैसे देते आणि thank you, वेळेला मला वाचवायला आलीस त्यासाठी हे तुझे पैसे. यावर नर्स म्हणते इतकेच पैसे? त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते हे बघ हे पैसे दिलेत ना, हे सध्या पैसे घे आणि त्याच्यानंतर मी तुला दरवेळेला काहीतरी देईन, फक्त माझी कामं करत राहायची आहेत, काय समजलीस? यावरती सांगते हो मॅडम तुम्ही माझी व्यवस्था करत राहा, मी तुमची व्यवस्था करते. असं म्हणत दोघींचं बोलणं चालू असताना जानकी नर्सला शोधत शोधत आणि ऐश्वर्याला शोधत शोधत पुढे येते. कुठे गेली ऐश्वर्या, कुठे गेली ऐश्वर्या असं म्हणत ती ऐश्वर्याला शोधत असते. ज्या वेळेला जानकी ऐश्वर्याला शोधत असते ऐश्वर्या इकडे आता लपून बसलेली असते. ऐश्वर्या लपून बसते आणि जानकीच्या जाण्याची वाट पाहत बसते, जेणेकरून मग तिला तिकडून आता निघता येईल. तोपर्यंत आता जानकीला संशय तर आलेलाच असतो आणि त्याच वेळेला इकडे आता सारंग शुद्धीवरती येतो आणि त्यावेळेला नेमकी सुमित्रा तिकडे आलेली असते. सुमित्रा आल्यावरती सारंग आता ऐश्वर्या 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 असं बोलण्याची ॲक्टिंग सुरू करतो आणि त्याच वेळेला इकडे डॉक्टर म्हणतात कोण आहे ही ऐश्वर्या? त्यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा ही माझी सून आहे. त्यावरती डॉक्टर म्हणतात मग काहीही करा तिला बोलवून घ्या असं म्हणत आता इकडे सुमित्राला ते तिला बोलवायला सांगतात. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या डॉक्टरचा वेश करून तिकडे आलेली असते आणि त्यावरती इकडे आता जानकी येते आणि कोण आहेस तू असं म्हणत तिला आता अडवते. असं म्हटल्यावरती लगेचच इकडे आता ऐश्वर्या सांगते, हे बघे मी सारंगला भेटायला आलेली आहे. त्यावरती जानकी म्हणते, खबरदार, तुला इथे कुणी बोलवलंय? तुला इथे कुणीही बोलवलेलं नाही आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. त्यावरती आता इकडे मागून येते ती म्हणजे सुमित्रा. थांब जानकी, मी बोलवलंय. आता सुमित्रा पाघळलेली असते. डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या आली तरच आता ही बरे होतील, म्हणून आता हे सगळं नाटक करण्यात आलेलं असतं आणि या नाटकाला सुमित्रा बळी पडते आणि ऐश्वर्याला या घरामध्ये घेऊन येते. आणि त्यामुळे सुमित्राने स्वतः आता ऐश्वर्याला आणल्यामुळे आता तिची मजल इतकी वाढलेली असते की ती या सगळ्यामध्ये जानकीला उलट बोलायची हिंमत करत असते आणि मूर्ख सुमित्रा परत एकदा मूर्ख बनलेली असते. आणि पुन्हा आता ऐश्वर्याची घरामध्ये रणदिव्यांच्या एंट्री झालेली आहे. ऐश्वर्या रणदिव्यांच्या घरात तर आलेली आहे, पण या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा पुन्हा तेच, पुन्हा पहिले पाडे 55 चालू होणार का आणि पहिल्यापासून आता पुन्हा एकदा रणदिव्यांच्या घरामध्ये धुमाकूळ माजणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.